पुणे हादरलं. शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार. वर्दळीच्या स्वारगेट स्थानकातील धक्कादायक घटना. आरोपीचा फोटो साम टीव्हीच्या हाती. नवी मुंबईत शाळेनं घेतला विद्यार्थ्याचा बळी. सहलीला गेलेल्या 13 वर्षांच्या मुलाचा उष्माघातानं मृत्यू. संतोष देशमुख हत्येप्रकरणी अन्नत्याग आंदोलनाला यश. विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकमांची नियुक्ती. इंद्रजीत सावंतांना धमकी दिल्याप्रकरणी प्रशांत कोरटकरच्या विरोधात मराठा संघटना आक्रमक. नागपुरातल्या घरात घुसण्याचा प्रयत्न, पोलिसांकडून बंदोबस्त तैनात. राज्यामध्ये 6,600 कोटींचा बिटकॉइन घोटाळा. पुणे, नांदेडसह 60 ठिकाणी सीबीआयची छापेमारी. महिन्याला 10% व्याजाचं आमिष दाखवून फसवणूक. बारामतीत पुन्हा पवार विरुद्ध पवार सामना रंगण्याची शक्यता. माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणूक लढवण्याचे युगेंद्र पवार यांचे संकेत.